नमस्कार मित्रांनो, बेसाल्ट स्टोन स्टुडिओ तसेच कृपासिंधू स्टोन स्टुडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडे अशा प्रकारच्या तुळशी वृंदावन उपलब्ध असतात. आत्ताच आमचे मित्र यांनी तुळशी वृंदावन श्रीगोंद्याला चालवलेले आहेत. आमचे शेजारी आहेत पंडित कैतके, यांच्या गाडीमध्ये पाहत आहे अशा पद्धतीचं तुळशी वृंदावन चालू केलं आहे, वाहतूक केलेली आहे. श्रीगोंद्यातील सुनील वाळके आपले नगरसेवक आहेत, बरोबर का हो? त्यांच्या घरी हे तुळशी वृंदावन चाललंय. पाहत आहे स्वस्तिकवालं. आता बसवताना सुद्धा तुम्हाला व्हिडिओ उपलब्ध होईल, कशा प्रकारे बसवलं जातं. तुम्हाला खरेदी करायचे असतील, आपल्याकडे 10,000पासून तुळशी वृंदावन उपलब्ध असतात. आता मित्रांनो, हे तुळशी वृंदावन फिटिंग झालं श्रीगोंद्यात, वरच्या बिल्डिंगवर आहे, वरच्या मजल्यावर. श्रीगोंद्यातील सुनील वाळके अशा पद्धतीने त्यांना हे उपलब्ध करून दिलं आहे. तुम्हालाही हवं असेल तर लगेच उपलब्ध होईल, कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय क्वालिटी. अशा प्रकारचं तुळशी वृंदावन आहे.